मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की आता सध्या मार्केटमध्ये म्हणजे की सगळ्यात जास्त 99% जे लोक आहेत ना, फक्त डेली यूजचे जे प्रिंटेड साड्या असतात तेच सेल आउट करतात. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की एक साडीला खास बनवण्यासाठी कधीतरी फॅब्रिक काम येतं, नाहीतर त्याची प्रिंट जर चांगली असती तेव्हा ती साडी खूप छान वाटते. आणि कधीतरी जेव्हा एका साडीमध्ये खूप सुंदर असं वर्क केलं जातं ना, तेव्हा त्या साडीचा खूप प्रीमियम असा लुक येतो. आणि जर प्रीमियम लुकवाल्या साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी, कारण की तुम्हाला माहितीच आहे की Apple Lifestyle ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, तर इथे तुम्हाला सगळं काही प्रोडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्येच भेटतात. तर अशाच प्रकारे आजचं मी एक स्पेशल अशा वर्कची गोष्ट करते, त्याचं नाव आहे not work. आता not work असल्यामुळे काही लोकांना माहितीच असेल की हे हँड म्हणजे की हाताने बनवलेलं जातं. आणि तशाच प्रकारे एकदम सिंपल सोबर साडीला खूप सुंदर आणि छान असा लुक देण्यासाठी आम्ही यामध्ये नॉट वर्कचं काम केलेलं आहे. तर लुक वाईज बॉर्डरवरती आणि स्पेशली पदरामध्ये तुम्हाला not work इथे भेटून जाणार आहे. आजचा जो कॅटलॉग आहे ना, खूप प्रीमियम आणि सुंदर असा कॅटलॉग आहे. तर एक कॅटलॉगची साडी मी वेअर केलेली आहे. नेव्ही ब्ल्यू सोबतच तुम्हाला रेड मॅरून कलरचं कॉम्बिनेशन यामध्ये भेटतंय. आणि अशाच प्रकारे ऑल ओव्हर पूर्ण कॅटलॉगमध्ये तुम्हाला अमेझिंगचे डिझाईन आणि पॅटर्न्स इथे पाहायला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असे पीसेस अवेलेबल आहे, कारण की फक्त 8 पीसचा सेट आहे आणि वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळी डिझाईन्स तुम्हाला इथे भेटते. आणि रिटेलरसाठी तर हे सगळ्यात स्पेशल आणि सुंदर असा कॅटलॉग होणार आहे. का? कारण की यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन आणि वेगळे कलरही भेटताय, म्हणजे की तुम्ही वेगवेगळ्या रेंजमध्ये सेल आउट करू शकतात. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हो मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवरती मी स्वतः तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. तर मंडळी, सर्वात पहिल्यांदा तुम्ही इकडे पीसेस बघू शकतात, किती छान असे पीसेस लावलेले आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे डिझाईन पॅटर्न बघायला भेटणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही इकडे बघू शकतात की यामध्ये डार्क ग्रीन कलर सोबत तुम्हाला रेड मॅरून कलरचं कॉम्बिनेशन यामध्ये बघायला भेटते. आणि तशाच प्रकारे पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये आणि बॉर्डरमध्ये छान असं तुम्हाला not work भेटून जाणार आहे. आणि म्हणजे की जी बॉर्डर आहे आणि पदर आहे ना, त्यावरती तुम्हाला फक्त साडीमध्ये not work भेटणार आहे. आणि बाकीची जी बॉडी असणार आहे ना, जसं की तुम्ही प्लेनच ठेवलेली आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि त्यामध्ये हायलाइट करण्यासाठी आम्ही पेपर मिरर वर्कचं काम दिलेलं आहे. ऑल ओव्हर तुम्ही बघू शकतात. आणि नॉट वर्कचं काम असल्यामुळे यामध्ये सिमिलर कलर, जसं की रेड कलरचा थ्रेड आहे, ग्रीन आहे, त्यानंतर लाईट ग्रीन, रेड, पुन्हा ब्ल्यू, येलो अशा प्रकारच्या थ्रेडचा यूज केलेला आहे, ज्याच्यामुळे प्रत्येक साडीमध्ये खूप सुंदर असा छान लुक येतो. आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर ब्लॅक शेडमध्ये असणार आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की ब्लॅक शेडची सगळ्यात जास्त डिमांड असते, त्यामुळे हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे मंडळी. तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा इथे याचा जो कलर किंवा याचा जो प्रिंट आहे ते तुम्ही बघू शकतात, किती छान अशी प्रिंट तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि या प्रिंटमध्ये जे वर्क दिलेलं आहे, जे डिझाईन तुम्हाला बघायला भेटतंय, त्यांनाच हायलाइट करण्यासाठी नॉटवर्कचं काम दिलेलं आहे आणि हे हाताने बनवलेलं जातं, त्यामुळे बॅक साईडची फिनिशिंग सुद्धा बघू शकतात किती प्रीमियम फिनिशिंग आणि प्रीमियम फॉल सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि जे पेपर मिरर वर्क सुद्धाही दिसतंय ते सगळे सुद्धाही हाताने लावलेले आहे, तर तुम्ही डिझाईन बघू शकता. हँडने बनवलेले टोटली वर्क एका साडीमध्ये तुम्हाला भेटतंय आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला एकदम प्रीमियम आणि क्लासी लुक भेटतोय, जसं की तुम्ही डेली यूज सुद्धाही करू शकतात ह्या साडीचं कलेक्शन. जसं आता ही प्रिंट जी आहे टोटली तुम्हाला अजरक प्रिंट भेटते आणि ब्लॅक कलर असल्यामुळे याचा जो फॅब्रिक आहे ना खूप सुंदर दिसतोय, कारण की हे जे आहे कोझी सिल्क मटेरियल असल्यामुळे एकदम सॉफ्ट मटेरियल आहे आणि स्पेशली म्हणजे की कोझी सिल्क मटेरियल असतं ना त्यामध्येच नॉट वर्कचं काम केलं जातं, कारण ही सिंपल सोबर साडीपासनं तिला स्पेशल बनवण्यासाठी यामध्ये नॉट वर्कचं काम केलं जातं मंडळी. आता ऑल ओव्हर पूर्ण साडीचा लुक तुम्ही इथे बघू शकतात, पूर्ण स्टार्टिंग पासनं तर एंड पर्यंत तुम्हाला पूर्ण प्रकारे बॉर्डरवरती नॉट वर्कचं काम इथे बघायला भेटून जाणार आहे. तशाच प्रकारे आता ब्लाऊजची गोष्ट करूया तर ऑल ओव्हर पूर्ण जो ब्लाऊज आहे, जसं की तुम्ही शेड इथे बघू शकतात की एक साइड टोटली तुम्हाला प्रिंटेड कॉन्सेप्ट भेटतोय, म्हणजे की मॅरून कलरचा टोटली प्रिंटेड कॉन्सेप्ट असल्यामुळे, आणि एक साइड तुम्हाला एकदम सिंपल सोबरचा एकदम प्लेन असा रेग्युलर बेसिसवाला ब्लाऊज, रनिंग ब्लाऊज तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीच्या लेंथची जर आपण गोष्ट करूया तर 630 मीटर विथ ब्लाऊज सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. तर मंडळी नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर इथे बघू शकतात पुन्हा एकदा रेड मॅरून कलर सोबतच तुम्हाला थोडासा लाईट ब्राऊन कलरचं सुद्धा कॉम्बिनेशन यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि मोठे मोठ्या चेक्समध्ये छान असं तुम्हाला पेपर मिरर वर्क आणि ऑल ओव्हर फिनिशिंग सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकतात. आता तशाच प्रकारे नेक्स्ट कलरची जर गोष्ट करूया तर नेक्स्ट जो कलर आहे ना यामध्ये टोटली तुम्हाला पोलका डॉट्स जे असतात ना, पोलका डॉट्स मध्ये प्रिंट इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा हे खूप सुंदर आहे, कारण की थोडासा जो आहे ऑरेंज टाईपचा शेड तुम्हाला भेटणार आहे आणि डार्क ब्राऊन शेड तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. बाकी जे आहे तुम्हाला हे जे डॉट्स इथे बघायला भेटणार आहे त्यामध्ये ब्ल्यू कलरचा शेड तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. म्हणजे ऑल ओव्हर जे 8 पीसेसचा सेट आहे ना, कॅटलॉग पीस असल्यामुळे तुम्ही हे पीसेस आरामात सेल करू शकतात, कारण की हे फास्ट सेलिंग वाला आर्टिकल याला तुम्ही म्हणू शकतात की जसं प्रकारे मार्केटमध्ये ट्रेंड येतो तशाच प्रकारे साडींमध्ये सुद्धाही कस्टमरांना नवीन ट्रेंड हवा असतो किंवा जे नवीन वर्क आता नवीन आलेलं आहे तशाच प्रकारचं कलेक्शन प्रत्येक कस्टमरला हवं असतं. आणि जर तुमच्याही कस्टमरांना तुम्हाला चांगल्या प्रकारचे आर्टिकल सेल आउट करायचे असेल तर तुम्ही हे आर्टिकल नक्की सेल आउट करू शकता, कारण इथे मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं मंडळी. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही कॉल मेसेज नक्की करू शकतात. आता लास्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर यामध्ये जो आहे तुम्हाला डार्क ब्ल्यू कलर सोबत एकदम छान अशी कुयरीची डिझाईन भेटते आणि फ्लावरची जी डिझाईन आहे ऑल ओव्हर पदरामध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. आणि बाकी जो बेस आहे थोडीशी जॉमेट्रिकल डिझाईन मध्ये तुम्हाला ही डिझाईन इथे पाहायला भेटते. आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये जी बेस आहे त्यामध्ये टोटली तुम्हाला अशा प्रकारे जे पेपर मिरर वर्कचं काम आहे आणि नॉट वर्कचं काम म्हणजे की दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि आपल्याकडे नॉट वर्कचं अजूनही खूप काही कलेक्शन इथे अवेलेबल आहे. जर नॉट वर्कसाठी स्पेशली कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी की आजचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत होता. तशाच प्रकारे मी तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती घेऊन येईल. तर मंडळी जर तुम्ही, जसं मी तुम्हाला ऑलरेडी पण सांगितलं की तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती जेव्हा मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला दिसेल आणि जेणेकरून तुम्ही डेली कलेक्शन बघू शकता. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे मात्र 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, तर तुम्ही इन्क्वायरी करून तुमचा ऑर्डर बुक करू शकता.